राधानगरी तालुक्यातल्या आणाजे गावामध्ये शारदीय नवरात्रोत्सवाचं औचित्य साधून श्री दुर्गामाता दौड उत्साहात. भारत माता दुर्गा माता एक है, देशासाठी जगायचं र, शिवबानं सांगावा धाडलाय र, जय भवानी जय शिवाजी अशा घोषणा देत पहाटेच्या सूर्योदयाच्या साक्षीनं आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासाच्या आठवणींना उजाळा देत आणाजेमध्ये नवरात्रोत्सवाचं औचित्य साधून दुर्गामाता दौडचं आयोजन केलं होतं. अश्विन शुद्ध प्रतिपदा म्हणजे घटस्थापना या दिवसापासून या दौडचा प्रारंभ झाला. शिवप्रतिमेचं पूजन आणि शंखनाद करून गावातल्या दररोज ठरलेल्या नियोजित मार्गावरून पांढरं वस्त्र परिधान करून आणि कमरेला भगवं वस्त्र बांधून दौड मार्गस्थ होत होती. गेले 9 दिवस सकाळच्या नीरव शांततेमध्ये चैतन्यमय आणि भक्तिमय वातावरणामध्ये दौडच्या अग्रभागी असलेल्या भगव्याच्या साक्षीनं छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांचा जयघोष करत गावातल्या तरुण तरुणी बालचमूंसोबत दौड उत्साहात पार पडत होती. नव्या पिढीला छत्रपतींचा इतिहास ज्ञात व्हावा या हेतूनं बालचमूंची उपस्थिती लक्षणीय होती. प्रत्येक गल्लीमध्ये रांगोळी काढून जुन्या संस्कृती आणि परंपरांना उजाळा देत आणि गोमातेचं पूजन आणि पुष्पवृष्टीच्या वर्षावात ग्रामस्थांच्या अलोट गर्दीमध्ये दौडचं स्वागत गावातल्या सुवासिनींनी केलं. गल्लीतल्या महिला भगव्याचं पूजन करत होत्या. गावातील तरुण तरुणींनी अनेक पारंपरिक ऐतिहासिक वेशभूषा केल्या होत्या. शेवटी देवीची आरती आणि शिवप्रतिज्ञा म्हणून प्रत्येक दिवसाच्या दौडची सांगता होत होती. विजयादशमी या अखेरच्या दिवशी दौडला उदंड प्रतिसाद पाहायला मिळाला. छत्रपती शिवरायांची, राजमाता जिजाऊंची वेशभूषा धारण करून चिमुकल्यांनी सर्वांचं लक्ष वेधलं होतं.
दिसतंय का?
ऐकलं? गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतेय.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.